Eknath Shinde हे राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करण्याची शक्यता आहे. जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. शपथविधी होईपर्यंत शिंदे काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत. शिंदे राज्यपालांकडे राजीनामा सुपूर्द करणार आहेत. जुन्या विधानसभेचा कार्यकाळ संपणार आहे. निकाल लागलेला आहे. महायुती आता सत्तेत येणार आहे. मात्र मुख्यमंत्री कोण होणार याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहतोय शिंदे हे तोपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री असणार आहेत. आता शपथविधी कधी होणार, कोणाला मंत्रिपद मिळणार याकडे सर्वांचं लक्ष असेल. शपथविधी होईपर्यंत शिंदे हे काळजीवाहू मुख्यमंत्री असतील. आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, Eknath Shinde ajit pawar आज दिल्लीला जाणार असल्याची माहिती समोर येते. दिल्लीमध्ये maharashtraचा मुख्यमंत्री कोण होणार यावरती बैठक होणार आहे. अमित शहा यांच्यासोबत ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर विधानसभेचा या ठिकाणी कार्यकाळ संपतो आहे आणि Eknath Shinde आज राज्यपालांकडे राजीनामा देण्याची शक्यता वर्तवण्यात येते. काय अधिकची माहिती?
नीलम, आपण बघू शकतो की एकीकडे आज जे आहे मुख्यमंत्री Eknath Shinde हा त्यांचा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहेत. एक अंदाजे 11 ते 12 वाजताच्या दरम्यान वर्षा निवासस्थानावरनं जे आहेत ते राज्यपाल यांच्याकडे जाणार आहेत आणि त्यांचा राजीनामा देणार आहेत. कार्यकाळ जो आहे त्यांचा तो संपलेला आहे आणि कार्यकाळ संपल्यानंतर राजीनामा द्यायचा असतो आणि त्यानंतर जे आहे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ते असतील. Maharashtra राज्यामध्ये कुठलीही घटना घडली तर त्यासाठी मुख्यमंत्री म्हणून तेच निर्णय घेतील. दुसरीकडे जर पाहायला गेलं तर मुख्यमंत्री Eknath Shinde आणि सोबतच उपमुख्यमंत्री ajit pawar जे आहेत आज दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये सर्व maharashtraतील राजकारणातले सर्व पुढचे 5 वर्षाचे असलेले सर्व घडामोडी जे आहेत त्या घेताना दिसतील. त्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत देखील भेट होण्याची शक्यता आहे. मात्र अमित शहा यांच्यासोबत बैठक जी आहे ती होणार आहे. काल जी आहे बैठक झाली नव्हती. काल सगळे सगळे दिल्लीला जाणार होते पण काही कारणामुळे दिल्लीला गेले नाही आणि devendra fadnavis देखील दिल्लीला जाऊन एका खासगी कार्यक्रमामधून जाऊन आले. त्यांची अमित शहा यांच्यासोबत कोणतीही भेट झालेली नाहीये, कोणतीही बैठक झाली नाहीये, अशी माहिती जी आहे ती मिळत आहे. नीलम,
शुभम, किती वाजता Eknath Shinde आणि ajit pawar दिल्लीत पोहोचतील आणि किती वाजता बैठक होणार आहे, त्या संदर्भात काय माहिती मिळते?
अर्थातच आज सकाळच्या सत्रामध्ये जे बघायला गेलं तर Eknath Shinde हे राज्यपाल यांना भेटण्यासाठी जाणार आणि दुपारी 3 ते 4च्या नंतर जे आहे दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. नीलम.
जी, धन्यवाद शुभम आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.